तारामाऊली सामाजिक सेवा संस्था आयोजित व भाजपचे माजी ज्येष्ठ नगरसेवक भरत चव्हाण, भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव ओमकार चव्हाण यांच्या माध्यमातून कोपरी येथे संत तुकाराम मैदानात सहस्त्रचंडी नवकुंडीय हवनात्मक महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं आहे. काल कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांनी कोपरी येथे देवीचं दर्शन घेऊन विधिवत पूजा केली आहे. तसेच उपस्थित देवी भक्तांशी संवाद साधलाय. कालच्या देवीच्या उत्सवातील तिसऱ्या दिवशी कोपरी परिसरातील नागरिकांच्या कलागुणांना वाव मिळावा या उदात्त हेतूनं कोपरी आयडल सीझन 2 संगीत स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी लहान मुलांपासून ते ज्येष्ठांनी या संगीत स्पर्धेत सहभाग घेतला होता. यावेळी मराठी, हिंदी तसेच जुन्या काळातील देखील गाणी गायकांनी आपल्या सुमधुर आवाजांनी प्रेक्षकांसमोर सादर केले. या स्पर्धेत तब्बल 100 गायकांनी गाणी गायले, तर या स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय पारितोषिक देखील देण्यात आलंय. कालचा कार्यक्रम मोठ्या संगीतमय वातावरणात संपन्न झाला. या उत्सवात सलग 9 दिवस देवी विराजमान झाली असून विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी करत देवीचं दर्शन घेतलंय. तसेच श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी धरमदासजी महाराज यांच्या पौरोहित्याखाली महायज्ञ पार पडतोय. तसेच सलग 9 दिवस महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलंय. मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतलाय.
जानू मेरी जान, मैं तेरे कुर्बान। जानू मेरी जान, मैं तेरे कुर्बान। अरे मैं तेरा तू मेरी जान, सारा हिंदुस्तान। मैं तेरा तू मेरी जान, सारा हिंदुस्तान।
हाल क्या है दिलों का न पूछो सनम, हाल क्या है दिलों का न पूछो सनम, आपका मुस्कुराना गजब ढा गया। हाल क्या है दिलों का न पूछो सनम, आपका मुस्कुराना गजब ढा गया। एक महफिल तुम्हारी हंसी कम नहीं, एक महफिल तुम्हारी हंसी कम नहीं, उस मेरा तराना गजब ढा गया। एक महफिल तुम्हारी हंसी कम नहीं, उस मेरा तराना गजब का खाना, हाल क्या है दिलों का पूछो सनम।
तारामाऊली सामाजिक सेवा संस्थातर्फे व न्यू गावदेवी माजी मार्केट कोपरी आपण नगरसेवक भरत चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे उत्सव हे 18 वर्ष चालू राहिलेलं आहे. याच्यामध्ये सामाजिक बांधिलकी जपताना आपण आरोग्याची तपासणी आणि कीर्तनाचं, जसं आपले संत म्हणून गेले की कीर्तन हे सगळ्यांनी ऐकलं पाहिजे, म्हणून कीर्तनाचं पण भरपूर कार्यक्रम आपण इकडे आयोजित करत आहेत. तुम्ही बघितलं असेल आताच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येऊन गेले, शिंदे साहेब येऊन गेले आणि भरपूर असे मान्यवर पुढील काळात येणार आहे. तर माझी आवर्जून तुम्हाला सगळ्यांना निमंत्रण आहे की तुम्ही या उत्सवाला भेट द्यावी आणि इकडचं महादेवीचं दर्शन घ्यावं. आपल्या 10 दिवसामध्ये विविध असे कार्यक्रम आहेत. आता तुम्ही बघितलं तर उद्या हे इंदोरीकर महाराजांचा कार्यक्रम आहे, परवा आपली माता की चौकी आहे, तसंच मेडिकल कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. तसे विविध कार्यक्रम इकडे आयोजित केलेले आहे. तर सर्व ठाणेकर आणि जनतेला मला आव्हान आहे की इकडे जरूर तुम्ही या कार्यक्रमांचा लाभ घ्यावा.